आषाढी वारीसाठी सोलापुरात पोहोचलेल्या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यातलं दुसरं गोल रिंगण माळशिरस तालुक्यातल्या खुडूस इथं काल मोठ्या उत्साहात पार पडलं. सर्वप्रथम मानाचे अश्वरिंगणात धावले, त्यानंतर विठू नामाचा गजर करत विणकरी आणि टाळकऱ्यांनी 3 चकरा मारून रिंगण पूर्ण केलं. यावेळी पावसाच्या सरींनी वारकऱ्यांच्या उत्साहात भर पाडली. रिंगण सोहळ्यानंतर माऊलींची पालखी वेळापूर इथं पोहोचली असून पालखीचा मुक्काम हा इथंच होता. दरम्यान संत तुकाराम महाराजांच्या पालखीचंही माळीनगर इथे उभं रिंगणाचा सोहळा पार पडला. तुकाराम महाराजांची पालखी बोरगावात मुक्कामासाठी पोहोचली. आषाढी वारीसाठी निघालेली आदिशक्ती मुक्ताईची पालखी आज पंढरपूरला पोहोचली. मुक्ताईनगर इथून 2 जून रोजी निघालेली ही पालखी 27 दिवसांचा प्रवास पूर्ण करून पंढरपूरला पोहोचल्यानंतर चंद्रभागेच्या पात्रात मुक्ताईंच्या पादुकांचं स्नान करण्यात आलं. यानंतर या पादुका संत मुक्ताई मठात जाऊन विसावल्या.